हे हॉटेल आहे की मंदिर हा प्रश्न नक्कीच पडेल, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं आणि म्हणून चप्पल काढूनच जेवावं या तत्वाचं पालन करतंय हॉटेल प्रसादालय. इथे प्रवेश करताच श्री गजानन माऊलींचं दर्शन घडतं. श्रींची आरती होते आणि नैवेद्य दाखवला जातो. या नैवेद्य थाळीतील पदार्थ रोजच्या जेवणात मिसळला की मग या प्रसादरूपी मेजवानीची सुरुवात होते. या थाळीमध्ये 20 ते 22 प्रकारचे पदार्थ असतात. साधारण 3 ते 4 भाज्या, 2 ते 3 चटण्या, पोळी, पुरी, भाकर, ठेचा, श्रीखंड, भात आणि साजूक तुपाची धार असलेला मोदक. शिवाय पोटभर लागेल एवढं सर्व काही. जेवण वाढताना इथे वेटर नसतात तर सेवाधारी दिसतात. ते माऊली माऊली म्हणत प्रेमाने व आग्रहाने वाढतात. यासोबतच येथील भिंतीवर श्रींचे जीवनचरित्र व त्यातील काही प्रसंग सुबकतेने रेखाटलेले आहेत आणि या सर्वांमुळे जय गजानन म्हणत 2-4 घास जास्तच जातात आणि शेगावची आठवण होते. अन्नग्रहणाचं हे सुख घेण्यासाठी पुरणपोळी थाळी व रेग्युलर थाळी असे दोन्ही ऑप्शन इथे आहेत. तर शेगावची अनुभूती देणाऱ्या या प्रसादालयात एकदा अवश्य भेट द्या. सर्व डिटेल्स खाली दिलेले आहेत.